राधानगरी विधानसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षात तरुणांच्या हाताला काम मिळेल असा एकही प्रकल्प आमदार प्रकाश आबिटकर यांनी उभारला नाही. त्यामुळे या मतदारसंघात बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे वाढलेली बेरोजगारी हे त्यांचंच पाप असल्याचं जोरदार प्रहार माजी आमदार के पी पाटील यांनी केला. आजरा इथं झालेल्या जाहीर प्रचार सभेत ते बोलत होते. आजरा इथं महाविकास आघाडीचे उमेदवार के पी पाटील यांची जाहीर प्रचार सभा झाली. यावेळी के पी पाटील म्हणाले, राधानगरी, भुदरगड आणि आजरा अशा तीन तालुक्यातून कामधंद्यासाठी पुणे, मुंबई, Kolhapur सारख्या शहरांकडे धाव घेणाऱ्यांची संख्या जास्त आहे. या मतदारसंघात एम I D C कार्यान्वित करण्याबरोबरच अजून काही रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या असत्या तर ही तरुणाई आपल्या घराजवळच नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं थांबली असती. परंतु सत्तेत असूनही आमदार आबिटकरांनी आपलं राजकीय कौशल्य तरुणांच्या भल्यासाठी कामाला लावलं नाही. उलट भुदरगड तालुक्यातील अकुर्डे इथं मंजूर असलेली एम I D C त्यांच्या नाकर्तेपणामुळे सुरू झाली नाही. त्या माध्यमातून हजारो हातांना रोजगार मिळाला असता, परंतु तोही ठप्प करण्यात आबिटकरांनी धन्यता मानली असा आरोप के पी पाटील यांनी केला. तर के पी पाटील हे अनुभवी आणि सहकारातील जाणते नेते असून जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांना आम्ही मताधिक्य देणार असल्याचं अभिषेक शिंपी म्हणाले. सभेदरम्यान पाऊस आल्यानं शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सभेला लाईव्ह प्रणालीद्वारे संबोधित केलं. सुरत, गुवाहाटीला गेलेल्या चाळीस गद्दारांमध्ये प्रकाश आबिटकरांचाही समावेश आहे. ही या मतदारसंघाची शोकांतिका असून जिकडे मेवा तिकडे थवा अशी आबिटकरांची वृत्ती असल्याचं टीकास्त्र त्यांनी आबिटकर यांच्यावर सोडलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, शिवसेना तालुका प्रमुख युवराज पवार, अखलाकभाई मुजावर, आरिफ खेगडेकर, राहुल देसाई, अजय देशमुख, तानाजीराव देसाई, संग्राम सावंत, युवराज पवार यांची भाषणं झाली. सभेसाठी मुकुंद देसाई, जी एम पाटील, सुधीर देसाई, संभाजीराव पाटील, संजय सावंत, उदय पवार, दत्ता पाटील, रणजित देसाई, रवींद्र भाटळे, अबू सईद माणगावकर, रशीद पठाण, रचना होलम, संजीवनी सावंत, मनीषा देसाई, कामिनी पाटील, शकुंतला सलामवाडे उपस्थित होत्या.